गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मागील आठवड्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसानं चांगलं झोडपून काढले. या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना मोठा दिलासा मिळाला. आता गेल्या दोन दिवसांपासून पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. त्यामुळे बळीराजाने शेती कामांना वेग दिलाय. अशातच हवामान खात्याने आज पुन्हा पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीच्या माहितीनुसार आज बुधवारी कोकण, मध्य Maharashtra आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर जळगाव, पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. दुसरीकडे मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भातील सर्व जिल्ह्यांना देखील आज म्हणजेच बुधवारी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. सध्या समुद्र सपाटीवर असलेला कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळपर्यंत आहे. मात्र आता त्याची तीव्रता कमी झालेली आहे. त्यामुळं आज राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. असं असलं तरी पुढील पाच ते सात दिवस मध्य Maharashtra आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तसेच विदर्भात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज व्यक्त होतोय. दरम्यान पावसाचा जोर कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी शेतीकामांना जोर द्यावा, कारण ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पुन्हा पावसाचा जोर वाढू शकतो असं हवामान खात्यानं म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.